तालुक्यातील चांभारगणी ग्रुप ग्रामपंचायतीच्या हद्दीतील निवे गावामध्ये सकाळी वटसावित्री पूजनावेळी वटवृक्षाभोवती जमलेल्या 11 सव्वाशिणींना मधमाशांचं मोह उठून असंख्य मधमाशांनी कडाडून चावे घेतल्याची घटना सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली. यावेळी एका पुरुषाला देखील मधमाशांनी कडाडून चाव घेतलाय. या सर्व 12 मधुमक्षिका डंखाच्या रुग्णांना पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णवाहिकेनं दाखल करण्यात आलं असून सर्वांच्या तब्येतीत सुधारणा होत आहे. पोलादपूर तालुक्यात सर्वत्र सुवासिनींचा वटसावित्री पूजनाचा सण आनंदात आणि उत्साहामध्ये सुरू असताना अचानक पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये तब्बल 11 महिला आणि एक पुरुष असे 12 जण मधमाशांच्या डंखानं बेजार झाल्यानं दाखल करण्याची आल्याची माहिती धडकली. या बातमीने ग्रामीण भागातील सर्वच जण प्रचंड हवालदिल झाले. निवे गावातील वटवृक्षाखाली 5-6 महिलांची पूजा झाल्यानंतर आणखीन 4-5 जणी वटवृक्षाखाली पूजेसाठी जमल्या. यामुळे सर्वांच्या पूजेनंतर नारळ फोडण्यासाठी महिलांनी साधारण 100 फूट अंतरावर शेतात बांधावरील गवताची बेनगणी करणाऱ्या अनंत नाना तळेकर यांना हाक मारून बोलावले होते. यावेळी अनंत तळेकर यांनी नारळावरील साल काढून तो फोडण्यासाठी आपटणार तोच हजारो मधमाशांनी त्यांना वेढलं आणि चावे घेण्यास सुरुवात केली. यावेळी महिलांना देखील मधमाशांनी डंख करण्यास सुरुवात केली. अशा अवस्थेत अनंत तळेकर यांनी जवळच्या मंदिरामध्ये सर्व महिलांना जाण्यास सांगून मंदिरात पोहोचल्यानंतर मंदिराचा दरवाजा देखील बंद करून घेतला. मात्र तोपर्यंत महिलांना मधमाशांनी डोक्यावरील केसांमध्ये, चेहऱ्यावर तसेच हातावर आणि मानेवर दंश केल्यानं सर्वांनाच वेदना असह्य होऊन त्या मंदिरामध्ये लोळू लागल्या. यानंतर काही वेळानं मधमाशा पांगल्या आणि नंतर अनंत तळेकर आणि सर्व महिलांनी ग्रामस्थांशी संपर्क साधून पोलादपूर ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्व 12 जणांना 108 आणि 102 रुग्णवाहिकेनं दाखल केले. यावेळी 108 रुग्णवाहिकेवरील डॉक्टर नागरे आणि एक चालक निकम तसेच 102 वरील चालक किरण कळंबे यांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून रुग्णांना स्थानिक तरुणांच्या मदतीनं पोलादपूर रुग्णालयात आणण्याकामी तत्परता दाखवली. पोलादपूर ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय सहकाऱ्यांनी सवाशिनींपैकी वनिता बबन चिकणे, कविता नितीन चिकणे, दीपाली सचिन चिकणे, पार्वती भाऊ तळेकर, ज्योती जगदीश तळेकर, अनुसया गणपत तळेकर, सुशीला विश्वनाथ तळेकर, शेवंती पांडुरंग तळेकर, भारती बाबाजी तळेकर, गीता ज्ञानेश्वर तळेकर, शैला अनंत तळेकर आणि अनंत नाना तळेकर यांच्यावर तातडीनं मधुमक्षिका डंखांवरील उपचार सुरू केले. यानंतर त्यांच्या सर्वांच्या प्रकृती सुधारत असल्याची वैद्यकीय परिचारिकांनी सांगितलं आहे.
दीपाली सचिन चिकणे, गाव निवे.
मी आशा सेविकेचं पण काम करते. आम्ही पूजेसाठी गेलेलो, वडाची पूजा करण्यासाठी. तर तिथे पहिलं पूजा आम्ही 5-6 जणींनी पूजा केली आणि त्यानंतर मग 2, 4-5 जणी आल्या त्या आणि त्या पूजा वगैरे करत होत्या. आणि आमचे ते मामा आहेत, ते नारळ फोडण्यासाठी आले. तर ते नारळ फोडत होते ना, तर त्या डायरेक्ट सुरुवातच झाली मधमाशा येण्याची आणि मग कामाला सुरुवात केली चावायला.
मी शेतामध्ये बांध फेरी बेनीत होतो. तिथपासून काही 100 फुटाच्या अंतरावर महिला वड पूजत होत्या. त्यांनी मला हाक मारली, कारण पुरुष मंडळी कोण नाही, तर मला ह्या आमचं नारळ फोडून द्या. म्हटलं ठीक आहे. मग मी माझ्या हातातलं काम ठेवलं आणि ते नारळ फोडायला गेलो. गेलो आणि मग आम्ही म्हणलं सगळे नमस्कार करा. आणि मग मी नारळ फोडायला सुरुवात करणार, नारळ आपटणार, एवढ्यामध्ये आल्या माशक्यात माझ्या एकदम तोंडावर बसल्या. मला काही समजलं नाही. आत्ता म्हणलो माशक्या, मग ह्यांना म्हणलो तुम्ही पळा इथून. बरं पळायचं ते रानोमाळ पळायचं नाही. मी लगेच तिथून उडी मारली, बांधावरून उड्या मारीत मंदिर आहे जवळ, तर म्हणलो मंदिरामध्ये तुम्ही चला. मग सगळ्यांना मंदिरमध्ये कशा तरी भरल्या, तोपर्यंत मला आणखी भरपूर मासक्यांनी खाल्ला, चावल्या. मग त्यांना मंदिरात भरल्यानंतर दार लावून घेतलं. मग एकही मासकी आतमध्ये आली नाही माशी. आणि मग काय अवस्था बेकार, सगळ्या मंदिरात लोळतंय, कोण कोण बोंबालतंय. मग लगेच आमच्या या अशी सेविका त्यांना म्हणलं, चिकन तुम्ही पहिलं ॲम्ब्युलन्सला फोन करा, कोल्हापूर पोलीस, कारण इथं एखाद्याचा जीव जाण्याची शक्यता आहे. अवस्थाच बिकट होती, कारण महिला सहन किती सहन करणार हो. आणि त्यानंतर मग आम्ही ते मंदिरमधून मग हे ॲम्ब्युलन्स यांची गेली. हे आमचे तरुण मंडळी जी गावातली त्यांनी धाव घेतली, त्यांनी.